जय भीम. माझं नाव प्रमोद संभाजी लांडगे, सोलापूर. सहा डिसेंबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन. मी आंबेडकर चौकात आहे. सभोवताली सगळा बौद्ध जनसागर उभा आहे. कुणी वंदन करतं, कुणी अभिवादन करतं, तर कुणी बाबासाहेबांच्या पुस्तकाजवळ पुस्तकं बाबासाहेबांची किती आहेत याचा परामर्श घेण्याचा प्रयत्न करतोय. हा मोठा जनसागर आहे. आंबेडकरांचा स्मृतिदिन आहे. स्मृती या शब्दाचा अर्थ असा की बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेलं आहे, मग ते सामाजिक असो, आर्थिक असो, नैतिक असो, सांस्कृतिक असो, कोणत्याही क्षेत्रात बाबासाहेब कमी पडले नाही. एवढंच काय, महाविद्वान ते होते, तत्वज्ञानी होते, धर्मशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, नीतिशास्त्रज्ञ, मानसशास्त्रज्ञ, बहुत उपाधी त्यांना लागू आहे. बाबासाहेबांचे स्वप्न असं होतं की संपूर्ण भारत बौद्धमय करण्याचा चंग चंग बांधण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. आपण सर्व बौद्ध बांधवांनी बाबासाहेबांची ही भीमशक्ती निळ्या निशाणाखाली एक व्हारे हे वाक्य अजरामर करण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आपले विचार एकत्र आले पाहिजे. विचार आणि कृती एकत्र आल्यावर मग क्रांती होत असते, मग परिवर्तन होत असतं. हे सर्व बौद्धजनांनी अंगीकारलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, कृतीत आणलं पाहिजे, असा आम्ही विचार मांडतो. आणि या दिनी अशी एक प्रतिज्ञा करावी की आपण सारे एक आहोत. निळे निशाण आपले ध्येय आहे, आपली आस आहे, आपला श्वास आहे, आपला विश्वास आहे. त्या निळ्या गगनाच्या छायेखाली आपण एक जुटीने जर राहिलो तर या भारतावर आपलं निळ्या निशाणाचं नेतृत्व राहील, असं मी शेवटी मत मांडतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भीम, जय भीम, जय.